जय भारत, जय संविधान. मी वीरेंद्र सीताराम वाघ, राहणार खुलताबाद. खुलताबाद शहर नगर परिषद अंतर्गत जिल्हा नियोजन समितीच्या कोट्यातून कुरेशी मस्जिद ते जुनी स्टेट बँक या ठिकाणी रोड होण्याचा करत आहे आणि हा रोड सर्वस्व ठेकेदार हा बोगस करत आहे. सुरुवातीला याला मार्कआउट टाकलेलं नाही आहे आणि त्याच्यानंतर खोदकामही केलेलं नाही आहे आणि कामाचं स्वरूप असलेलं जो फलक लावायचा असतो तो फला फलकही यांनी लावलेला नाही आहे. आणि त्यानंतर ही खडी सर्रास जशाच तशी आथरून दिलेली आहे, म्हणजे या ठिकाणी सर्रास बोगस काम करत आहे. आणि त्यानंतर जे मटेरियल टाकलेलं आहे त्यांनी ते मटेरियल हे सगळं माती मिश्रित म मटेरियल आहे, त्यामुळे हा सर्रास रोड हा बोगस होत आहे. संबंधित ठेकेदाराला मी सांगितलं आणि इंजिनियरलाही फोन केला होता, परंतु इंजिनियर काय म्हणतोय की याच्यात खोलीकरण आणि खोदकाम नाही आहे, हे असं इंजिनियरचं म्हणणं आहे. आणि ठेकेदाराला म्हणलं तर ठेकेदार म्हणे तुम्हाला काय करायचं करून घ्या. म्हणजे इथं या ठिकाणी लोकशाही आहे का नाही आहे, का बळजबरी आहे का या इंजिनियर आणि मुख्याधिकारी किंवा संबंधित कर्मचारी मिळालेले आहे का, यांना पाठीशी घालते आहे का, हा प्रश्न निर्माण होतो. याचा अर्थ असा आहे. आणि संबंधित ठेकेदार याच्यामुळे म्हणतोय की तो एका मंत्री, माजी मंत्री यांचा कोणी जावाई आहे असं म्हणलं, इथं चर्चा चालू आहे. परंतु इथं कुठला मंत्री असो का काही असो, आम्हाला काही फरक पडत नाही. इथं बोगस काम होत आहे आणि चांगलं काम करायचं, खोदकाम करून काम केलं पाहिजे. हा मुख्य रोड आहे, सराफा रोड आहे, या ठिकाणी सर्व व्यापारी आहे आणि मुख्य रस्ता खुलताबाद शहराचा आहे. त्यामुळे हा उखडून हा रोड पुन्हा जो इस्टिमेट आहे त्या इस्टिमेटप्रमाणे झाला पाहिजे, ही आमची मागणी आहे. धन्यवाद. आणि जोपर्यंत ही आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी नगर परिषद उद्या निवेदन देऊन आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ठिय्या आंदोलन त्या ठिकाणी करणार आहे. धन्यवाद. जय भारत, जय संविधान.